नमस्कार, Lok Pravah News मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
स्वेरीमध्ये आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील Shri Vitthal Education and Research Institute संचलित कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 189वी जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी सांस्कृतिक कार्यक्रम विभाग प्रमुख प्राध्यापक करण पाटील यांनी प्रास्ताविक करून जयंती संबंधित माहिती दिली. यावेळी स्वेरीचे संस्थापक सचिव, अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BP Ronge यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी प्राचार्य डॉक्टर BP Ronge म्हणाले की, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाबाबतीत मोलाचे कार्य करून समाजाला योग्य दिशा दिली आहे. स्वेरीच्या मुलींना त्यांचा आदर्श घेऊन रोल मॉडेल बनावे. तसेच मुलींनी आज स्वतः सक्षम होणे गरजेचे असून त्यांनी सर्व क्षेत्रात पुढे यावे. शिक्षण हे समाजाला जागे करण्याचे साधन असून स्त्रियांना त्याची जास्त आवश्यकता आहे, हे ओळखून सावित्रीबाईंनी मुलींच्या शिक्षणासाठी खूप कष्ट घेतले. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर स्वेरीच्या सर्व महाविद्यालयांना सुट्टी असून हा कार्यक्रम स्वेरीच्या मुख्य इमारतीच्या पोर्चमध्ये साजरा करण्यात आला. तर अभियांत्रिकी फार्मसीच्या पदवी व पदविकांच्या प्रत्येक विभागात गुगल मीटच्या साहाय्याने विद्यार्थी अधिकता डॉक्टर अभय उत्पात सर्व विभाग प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली ऑनलाईन कार्यक्रम घेतला. तर त्यात 2-3 विद्यार्थी प्रतिनिधींनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. यावेळी कॅम्पस इन्चार्ज प्राध्यापक MM Pawar, प्राध्यापक स्नेहल चाकोरकर, प्राध्यापक दीपाली वाघ, प्राध्यापक संजीवनी कदम, प्राध्यापक प्रिया लोकरे, प्राध्यापक नीतल दांडगे, प्राध्यापक पंकज गायकवाड, इतर प्राध्यापक वर्ग ज्योती मोरे, बालाजी सुरवसे, अमोल चंदनशिवे, कुंडलिक पालकर, संतोष माने आदी उपस्थित होते.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी Lok Pravah News. हाक तुमची, साथ आमची.